मखमलाबाद येथे ओमसाई मित्रमंडळाच्या वतीनं भव्य महाप्रसाद तसेच 16वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी भव्य साई पालखीची मिरवणूकही काढण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक धोत्रे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. त्याचबरोबर म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, समाजसेवक प्रमोद पालवे, गणेश काकड, माजी नगर सेविका सौ सुनीताताई पिंगळे, दिंडोरी तालुका अध्यक्ष RPI Balasaheb Gaikwad, Prashant Gaikwad, समाधान धोत्रे तसेच या कार्यक्रमात संतोषगिरी महाराज यांच्या भजन प्रवचनाच्याही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मखमलाबाद येथे ओम साई युवक मित्र मंडळाच्या वतीने 16वा वर्धापन दिन तसेच भव्य साई पालखी मिरवणूक महाप्रसादाचं आयोजन करत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय.
ओम साई मित्र मंडळ तर्फे यावर्षी 16 वर्ष असून सालाबादप्रमाणे यांनी यावर्षी साई भंडारा आयोजित केला आहे. तरी या परिसरात या मंडळातर्फे या भंडारा आयोजित केला जातो. याचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात असून साधारण 4 ते 5 हजार लोक इथे येऊन प्रसाद घेत असतात. तरी यापुढे या मंडळाला माझ्या शुभेच्छा. पुढच्या काळात बी त्यांच्याकडून असेच भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.